मावा आणलाय खायला?
नाही.
नाही का? माझ्याकडे पण नाही रे.
हा. बघू पाहुणे दे. हा.
हाय का बघ आधी घरात, मी बागवून सांगतो इथं.
पाहुणे, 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 इकडे या.
लांब लांब पाहुणा, लांब लांब.
लांब लांब नाही, जवळ जवळ.
लांब लांब नाही, लांब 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 लांब.
हा ग- लांब लांब हा.
जवळ जवळ.
हा.
आम्ही सुट्टी काढली हो.
लांब लांब या की मग आजच्या दिवस थांबा.
दिवाळीची सुट्टी काढली. आजच्या दिवस नाही, दिवाळी सुट्टी लागली तिथं जरा आमच्या गावात जरा वांदा असेल म्हणून इकडे राहायला आलोय आम्ही दोन तीन दिवस.
आजच्या दिवस.
बर, मावा द्या थोडा.
मा-
लांब लांब पाहुणं, तसलं आम्ही खात नाही.
मग ते आता तर आलोय त्यावर मावा माग म्हणजे आता हाकलून लावा.
अबे साले.
एक काम कर, अं, आम्हाला दोन तीन दिवस राहायचं आहे इथं.
हा. दोन तीन दिवस.
हा.
हा. दोन तीन दिवस.
पाहुणा दोन तीन दिवस राहायचं आहे हो.
का हा, काय ते ऍडजस्ट करू आपण असू दे.
मग आता द्या की मावा.
ओके, चालेल चालेल.
पण मधनं निघून जायचं ना.
नाही, अजिबात नाही.
हा, चल
बरं, द्या की आता मावा.
हम्म.
या.
मावा द्या का?
होय ग, जरा दोन तीन दिवस पाहुणे आलेत आपल्या घरी, जरा तेवढं.
आपलंच पोट भरायचं वांदा आणि त्यांना ठेवून घेतलंय. द्या हाकलून फड्डीशी त्यांना.
आमच्या देखतच असले.
हळू बोला जरा, सेपरेट हळू घेऊन बोललो असतो मी त्यांना. पाहुणा काम आहे जरा, चला आपण बाहेर चौकात जाऊन थांबू.
चौकात होय, बरोबर चल. मग ते हाकलून देते काही.
चला बघू.
चला मग आपण चौकात जाऊ. तीन दिवस, तीन दिवस राहणार ना?
चौकात नका. तीन दिवस राहणार आहे.
तीन दिवसाच्या वर अजिबात ऍडजस्ट करणार ना, सांगा लागलोय.
हो का?
हम्म.
हा, तीन दिवस राहायचं आहे आपल्याला, कुठं लय राहायचं आहे तीन दिवस ना.
हा, मी करतो बरोबर ऍडजस्ट तिला.
सांगून येतो, सांगून येतो चटकन सांग.
बा, तीन दिवस हा.
हा, तीन दिवसाच्या वर का अजिबात नाही राहत.
तुला हे लोक सांगतो.
आम्ही दोघं इकडे थांबतो कोपऱ्यात.
हा नाही, थांबा थांबा. हा अगं राहू दे दोन तीन दिवस तेवढंच पाहू ना.
कुठनं आणल्यात? हाकलून द्या फड्डीशी जाऊन. जावा.
अगं दोनच दिवस तेवढं ग, दोन दिवस लय त्यांच्याकडे अपघात चालू आहे, दोन दिवस तेवढं ऍडजस्ट कर.
हम्म, दोनच दिवस. हा, दोन दिवसाच्या वर ठेवून घेणार नाही.
मग मी पाहुणा माणूस आहे हो, मला इथं झोपू द्या तुम्ही, ते खाली झोपा. ते पाहुणा आहे ना, त्यांना वाटलं खाली झोपू द्या. पाहुणा झोपते ते, त्यांना काय नाही, कुठं झोपते, त्यांचं काय नाही.
पाहुणं झोपल का तसं ते? बघा ना तर बोखाडे कोणाचं पाय टाकायचं.
नाही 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 टाकत, फक्त मी एकटा होते झोपतो.
हा हा बघ पाहुण्याला आल्यावर गोडीत घेऊ काय तर.
होय वा, होय वा.
हा काय झालं?
त्या पाहुण्याला काय कळतंय बिळतंय का नाही? कवाचं काय सुळाच भरायला लागले. आतमध्ये आणून बसवा ओढून.
आणतो आणतो पाहुण्याला. पाहुणं कुठं आणलं? बर पाहुणं काय करा, तुम्ही खाली झोपा, वरती कसं झोपायला लागणार नाही तुम्हाला.
हा. अरे मी मोठा पाहुणा आहे, मी वर झोपणार, त्याला कसं वर झोपाय?
कसं
खाली झोपायचं असतं.
बरं चालतंय, झोपतो झोपतो बाबा.
झोप.
आहा, एक नंबर झोपायला पाहुणा.
अरे पाहुणा का काय गांडवरच करून झोपा लागले तर अवघड झालं. मेले बिले काय बाबा, काय खरं नाही.
अरे यार झोपायला लागलो मी.
हा हा झोपा झोपा, तुम्ही तिकडे झोपा.
सकाळ झाली लवकर उठवतात, लवकर काम आहे मला.
लवकर उठा ना कुठे असं जा. हा हा उठवतो, हा उठवतो उठवतो लवकर.
सकाळ सांगतो की.
पाहुणा इथं झोपलं बोचा वर करून अवघड झाला.
झोप की तू.
मी झोपतो आता इथंच.
ए पाहुण्या झोप का? ए पाहुण्या झोप.
काय कुशाल हो झोपते काय पाहुण्या बोचा वर करून झोपला असं झोपताय तुमच्याकडे?
हा सिस्टीम आहे आमच्या तिकडे.
झोपा झोपा पाहुणा काय काय बोला येत ना. आहा, आपण पण असं झोपा.
झोपू ना असं झोप जरा सवय लागेल तुला.
हम्म कर मग थोडं.
तांगड्या टाकून झोपायचं. झोपले ते वाटतं अजून सहा वाजले आहे. सहा वाजले वाटतं. ए पाहुण्या
आ, काय इतके हा हा तुम्ही
सहा वाजल्या, टावेल दे मला, काम आहे जरा.
आता इतके लोक
टावेल आणला नाही करणं तसं चालू आहे.
इतके लोक टायवेल का आता हे करणार आहे का टायवेल?
काय टावेल बघा, द्या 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 द्या. काय करायचंय?
झोप मोड केली, पाहुणे थांबवून घेतले.
हो, लवकर द्या टाकून.
हा काय टावेल हा
झोपा तुम्ही.
झोपते, जाऊ दे काय करायचं आपल्याला पाहुण्याचे. माहिती हा हा, बरं.
इथं दारात जागा नाही लागला,
अरे बाबा, बाबा, बाबा इथंच बसला का बाहेर? मी काय जात नाही काय?
इथं जागा नाही हो कुठं.
अवघड झालं हो.
सांगायचं काम असते.
अहो, उठवा मला,
टावेल कशाला बघ मागितला, उठूनच मागितला की.
अवघड झालं ना. काय बोला माणसाला, पाहुणा हाय का कोण आहे काय?
मग कुठं जायचं?
तिकडे जाऊ पलीकडे.
आयला थोडंच राहिलं होतं, जरा राहिलं असं झालं असतं म्हणजे उठवलं असतं, बरं झालं असतं.
अरे अरे पाहुणा आहे का काय आहे? कुठं पण कसं पण चिडीत हात घालून खालवा लागते. ए, पाहुणा आहे बरा, उठ बाहेर चल, सात वाजले उठ. पाहुणा आहे काय कुठं पण खाजवा लागले, अवघड झालं. चल बाहेर.
तू काय केलंय सकाळी?
काय ना काय ना,
मला कळलंय ती हात खाजवतोय कुठं काय करतोय. माझी एक गोष्ट मी हागाय बसलो.
अहो असंच केलं हो नुसतं.
अरे माझी एक गोष्ट वेगळी, मी हागाय बसलो होतो इथं, मला माहित नव्हतं. तुझं काय वेगळं?
काय तिथं जाऊ दे, आ, पाहुण्याचं आपलं काय जाऊ का
हा जाऊ दे. अरे पाहुणा आलाय, पाहुणा आला, थांब जरा, काय म्हणतोय बघू. काय म्हणतोय?
का हो, ये की.
काय ते आपलं जरा झाडून घ्यायची खोली, घ्या तेवढी खोली झाडून घ्यायची पटाक दिसून जाऊन. किती घाण झाली खोली, रात्री तसं झोपला तिथं हागला का ते झाडून घ्या जरा खोली तेवढी जावा.
आता हागायची गोष्ट वेगळी, पण झाडून कशाला घ्यायचंय?
अहो, लय घाण झाली हो. ते मग झाडलं असते की पाय हि लय दुखा लागला पाय हो.
जाऊ दे आता, राहायला म्हणल्यावर करावं लागणार आहे. तू कसं लागला आलो.
जा जा जा.
क्या से क्या हो गया. राह्यात म्हणल्यावर पाहुण्याला धरायला लावलंय, पाहुणा परत येतच नाही इकडं.
मला घालून काढायला लावलंय, मग त्याला काय करावं लावत?
बाद झालं, लय झाडलं. हे माझा पाय दुखा लागला हो हे, त्यामुळे बाद झालं बाद झालं.
आमच्याकडे असंच वाटते ती.
हे असले हे असे हे काय हे अशी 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 हे काय लागते का काय झाडून काय असू द्या असू द्या.
बारक्यापणी क्रिकेट लय खेळलो पाहुणा. हा, सिस्टीमच आहे हो.
पाहुणा उडा दुसरा पाहुणा बोलव.
दुसरा पाहुणा हा काय गेलाय
अ, काय किती हगायचं का गेला पाहुणा?
तिथं नाही गेला, दुसरीकडे पाठवलाय.
हा हा
तिथं फक्त मीच हागत असतो आपल्या, म्हणजे मी बसत असतो तिथं.
हा हा ते पाहुणे बोला, ते जरा खरकड पडलं ते पाहुणे.
ओके, बोलो बोलो, मी आलो तो.
काय ते पाहुण्याला आ- आवाज काय आहे? काय त्याला हाक कुठनं मारताय, मागणं मारताय, कुठं हाक मारताय त्याला?
अरे त्या पाहुण्याचं नाव खरं कसं काय कोण नसतं माझ्या संग चालतं का नाही ध्यानातच नाही, नावच माहित नाही. माझ्या संग आले, नाव मलाच माहित नाही.
हगाय तर गेलं ना हगायला?
गेलं गेलं, जा बघून ये.
बघून आलो. अरे पाहुणा असं काय चालू लागलंय? काय झालंय पाहुण्या?
अहो ते मुळे दात दुखा लागले हो, म्हणजे लई त्रास व्हायला लागला त्यामुळं, आणि त्यात लांब पण गेलतो हागायला हो. दुसरं काय
हगायला बरं बरं, ज- लय मुळे दुखत नाही ना?
नाही नाही नॉर्मल.
ते घरात थोडं काम आहे, तेवढी भांडी घासा.
आम्ही
अहो कोणच नाही घरात, तेवढं घासून घ्या.
पण आम्ही
अहो पाहुणा आहे ना तुम्ही, दोन दिवस तेवढं ऍडजस्ट करा काय तर. चला.
मग मामा ते
ते तसलं नसतं आपल्याकडे मग. चला चला पटापट.
मामा ते मामा अहो काम करतो होय, जाऊ एकत्र घेऊन या की.
मग एक काम करतो माहोदी तुम्हाला तेवढी भांडी सगळी घासून घ्या. चला हा.
हा ठीक आहे ठीक आहे, मामा घेऊन या जाऊ.
हा चला.
लई त्रास व्हायला लागला, लई त्रास व्हायला लागला.
पाहुणा मग महाग असतंय पुढं कुठं?
अहो मागचा त्रास पुढं व्हायला लागला आता.
अ, पुढं व्हायला लागला बरं, तेवढी भांडी घ्या घासून हा.
हा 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 आपण इथनं जाऊ, इथं भांडी का जाळ मग असं सांगायला लागलं तर मला मुळे त्रास व्हायला लागलाय, मागचं मुळे थोडं यायला लागलं या.
हं. बर, आणि मग काय जायचं काय?
हा जाऊ तुम्ही, तुम्ही काय सांगता बघा.
मला हा काय मिळाला नाही म्हणून सांगणार आहे.
हा चाला.
इथं बसलो होतो, उठवून लावू दे दादा.
मी ती घालता मिस केली का?
आता ते हा- हा- उठ- करायच्या आधीच उठवून लावू दे.
मग पाहुणा ते आपल्याला थोडं काम होतं राहणार.
काम बिम काय ना काय
नाही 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 आम्ही या चालले.
कोण काय आजचे दिवस राहिला असता तुम्ही दोन दिवस म्हणलेला.
नाही नको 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 नको.
काय ना आम्हाला गावाकडे फोन आलाय.
अहो माझं मुळे लय दुखायला लागलंय, वागतं थोडं यायला लागले.
मुळे दुखा
हा दुसरं काय नाही हो.
काय? माझा हा काय सांगू नको.
काय हागायचं का?
नाही नाही, ते सांग सांगितलंय परत सांगतो.
काय नाही काय नाही.
बर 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 चालतंय चालतंय, या मग या.
जाऊ का?
हो परतच्या बाहेर नक्की या आपल्याकडे.
अजिबात येत नाही आपल्या हा, परत येतो.
हा काय? हा.
एक काम कर, एक काम कर, तो जमुळे याला नीट कर.
हम्म.
मला कोणा- कोणाला काय करायचं आहे ते करून मला घरी जाऊन ते सांगायला लागले.
चला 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 चला.